नऊ नोव्हेंबर रोजी झालेल्या M P S C नागरी सेवा पूर्व परीक्षेत राज्यशास्त्र म्हणजेच Polity विषयावर पंधरा प्रश्न विचारण्यात आले होते. या पंधरा प्रश्नांपैकी तेरा प्रश्नांचा थेट संदर्भ श्री अभिजित शिंदे लिखित भारतीय राज्यघटना या पुस्तकात वाचायला मिळतात. भारतीय राज्यघटना, पंचायतराज, गट ब आणि क साठी लागणारे कायदे असे परीक्षांच्या दृष्टीने सर्व महत्त्वाचे घटक या पुस्तकात अत्यंत सविस्तररित्या आणि सोप्या भाषेत मांडण्यात आले आहेत. या विषयावर आधारित अभिजित सरांचे वीस तासांचे रिव्हिजन सत्र चाणक्य मंडलच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. U P S C, M P S C सहित सर्व स्पर्धा परीक्षांकरता अत्यंत उपयुक्त असे हे पुस्तक फ्लिपकार्ट, Amazon तसेच चाणक्य मंडलच्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत.